उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे या भावना मनामनात साठवून आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या महामानवाने दिलेल्या विचारांना कृतीत उतरवत बुलढाणा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. मध्यरात्री बारा वाजता जयस्तंभ चौकात भीम अनुयायांचा प्रचंड जनसागर उसळला होता. बाबासाहेबांच्या जयंतीच्या पहिल्याच क्षणाला फटाक्यांची आतिषबाजी करत आणि जय भीमच्या घोषणांनी आसमंत दुमदुमत हजारो अनुयायांनी बाबासाहेबांच्या जयंतीच्या पहिल्याच क्षणाला फटाक्यांची आतिषबाजी करत आणि जय भीमच्या घोषणांनी आसमंत दुमदुमवत हजारो अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन अभिवादन केले. शहरात संपूर्ण वातावरण भारावलेले होते. अनुयायांच्या हातात भीमध्वज, डोक्यावर निळी टोपी, अंगावर बाबासाहेबांचे विचार घेऊन उभा असलेला उत्साही जनसमुदाय हा दृश्य अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी ठरत होते. हे दृश्य अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी ठरत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याची आठवण करून देणारी ही मध्यरात्रीची अभिवादन परंपरा दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तिभावाने साजरी करण्यात आली.